मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण चारोळ्या खायसाठी आलेलो आहोत उन्हाळ्यात. हे पहा, चारोळ्यात झाडं असं असतं खालून. हे पहा, एकदम डार्क त्याचा जो बार्क असतो, म्हणजे त्याची जी साल असती ती एकदम डार्क ब्लॅक असती आणि जागी जागी जागोजागी खच्चे असतात त्याला. हे पहा, 1x, 2x, 4x. 4xमध्ये तुम्ही पाहू शकता. हे पहा, चारोळ्या आलेले आहेत त्याला. तर त्याचा कलर दिसतोय लाल लाल आणि थोडा ब्लॅक आहे. जो ब्लॅक आहे तो पकलेली चारोळी आहे, मस्त खायला लागते चारोळी. आम्ही लहानपणी लय फोडून खाजाव चारोळ्या, पण आता काय, आता याच्यावर जाल्याच जात नाही झाडावर. त्यासाठी आपण खाली आलो आहे चारोळीच्या झाडाच्या खाली. झाडाच्या खाली काही चारोळ्या पडलेल्या नाही, म्हणजे कमी पिकलेलं आहे झाड. तर तुम्ही चारोळ्या कधी खाल्ल्या आहे का हे मला कमेंट करून सांगा. हे पहा, ह्या साईडला भरपूर इन्फ्लुएन्सेस आहे सध्या आणि चारोळ्या येत आहे. नाही, चारोळ्या पडल्या या साईडला भरपूर. हे पहा, चारोळ्याचा जो इन्फ्लुएन्सच्या ज्या पेट्युओल आहे, म्हणजे ज्या डांगा आहे, हे पहा अशा पडल्या. आणि ही इथं एकच चारोळी नाही आहे, इथं अशी दुसरी पण चारोळी आहे तिकडं आहे वरती. हे पहा, काही फुलात आहे, काही फळं लागले त्याला. हे पहा, फळ दाखवतो तुम्हाला. 1x, 2x आणि हे 4x. हे पहा, फळ लागलेल्या चारोळ्या तुम्ही पाहू शकता. आणि हे असं चारोळ्याचं झाड आहे, तुम्हाला जवळून दाखवतो मी चारोळ्याचं झाड कसं असते. या फोडून खाणं लागतात दगडानं, त्याच्यातली गोडंबी खाणं लागती. हे पहा, हे असं आहे याचा बार्क, साल पहा कशी आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं दिसते चारोळ्याचं झाड एकंदरीत आपण पाहू शकता. हे पहा, आणि चारोळ्या काही दिसल्या नाही आपल्याला. हे तुम्हाला चारोळ्या पण दाखवल्या असत्या, कारण आपण आज माईक लावलेला आहे त्याच्यामुळं काही चढल्यात नाही वरी. आता एखाद्या दिवशी जर आलो आपण असं फिरता फिरता तर तुम्हाला चारोळ्या दाखवून देऊ पुढच्या वेळेस. तर चला, आता आपल्याला जायचं आहे तिकडं. हे पहा, हे उड कसं खराब झालं आहे मातीनं गिळल्यामुळे. तर चला, उदई लागली त्याला. तर चला, या बांधामधून आपण वळूया आपल्या रस्त्याकडे. रस्त्यात पाहिलं म्हणून तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते. हे पहा, या साईडला भरपूर चारोळ्या दिसतात तुम्हाला, 1x, 2x, 4x. हे पहा, या साईडला अशा बऱ्याचशा भक्कम चारोळ्या लागलेल्या आहे या झाडाला. आणि हे झाड फार उपयोगी यायचं आमच्या, जेव्हा आम्ही लहान असायचो आणि चारोळ्या गिरोळ्या खायला यायचो, शेतात भटकंती करायचो तेव्हा. आता बराचसा काळ आठवण येते, पण आता नाईलाज काही झालं येत नाही, पोरं येत नाही, पोरं कंपन्या नाही काही शिक्षणासाठी. तर हे चारोळीचं झाड असंच तुम्हाला दाखवूया. 1x, 2x, हे पहा, 2xवर 3x, 4x हे चारोळ्या आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो, मी तुमचा Rahul Gawai, signing in Rahul Gawai Vlogs.